नमस्कार मित्रांनो, Yatrawithgk मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजपासून चालू करणार होतो आपण मोठे ब्लॉग बनवणं, कारण की आतापर्यंत आपण फक्त छोटे शॉर्ट्स ब्लॉग बनवत होतो, मिनी ब्लॉग. मग काय म्हटलं, मॅडम म्हणे मोठे ब्लॉग बनवणं चालू करा. म्हटलं चला आजची सुरुवात तुमच्यापासूनच चालू करू. मी, प्रतीक्षा, मम्मी, डुगा आम्ही चाललो होतो आज बाहेर फिरायला जाण्यासाठी. मम्मी आणि डुगा हे ताईकडे जाणार होते. मी आणि प्रतीक्षा आज सिटीमध्ये जाणार होतो. मी राहतो Sambhajinagar या सिटीमध्ये. Sambhajinagar म्हणजे बावन्न दरवाजाचं सिटी. इथं बघण्यासारखे खूप सारे प्लेस आहे. बघायचं जर म्हटलं तर इथं Sambhajinagar पूर्ण बघण्यासाठी दहा दिवस सुद्धा कमी पडतील. इतकं मोठं Sambhajinagar आणि इतकं बघण्याची सिटी. मोठे ब्लॉग बनवायचे कारण फक्त हेच होतं की आपण आता इथून पुढं गंगासागर टूरला जाणार आहे. गंगासागरच्या टूरला जात असताना तुम्हाला सर्व माहिती भेटावी म्हणून आपण मोठे ब्लॉगची तयारी चालू करतोय, कारण की मोठ्या ब्लॉगमध्ये माणसाला सवय पण होती. मिनी ब्लॉगमध्ये कसं जास्त बोलायचं काम राहत नाही, तीन मिनिटामध्ये सगळं शॉर्ट फॉर्ममध्ये उरकावं लागतं. मोठ्या ब्लॉगमध्ये कसं पंधरा मिनटं वीस मिनटं आपल्याला टाईम पण भेटतो आणि त्याच्यामध्ये आपल्या दिवसाची दैनंदिन सुरुवात पण आपल्याला नीट प्रकारे दाखवत होती. म्हटलं चला मोठ्या ब्लॉगची सुरुवात करू. मग काय सगळ्यांचं आवरलं होतं, चला म्हटलं यांचं आवरलं की नाही चला बघून येऊ. मग काय चला आपण आलो घरामध्ये. घरामध्ये आल्याच्या नंतर बघितलं प्रतीक्षाचं तर सगळं रेडी झालं होतं. मग म्हटलं चला आपण ड्रावरमधून चिल्लर काढून घेऊ म्हटलं प्रतीक्षाची, कारण की ती आपल्याकडून रोखठोक नोटा घेते, आपण तिची चिल्लर टाकत असतो. मग काय फायनली मला प्रतीक्षाच्या ड्रॉवरमध्ये सापडले ते वीस रुपये. वीस रुपये घेतले आणि मग खिशात टाकले. म्हटलं आपले वीस रुपयामध्ये गायच्या पाणी आमचा दिवसक्रम निघून जातो म्हटलं. मग प्रतीक्षा म्हणे मला हजार रुपये द्यावे लागेल, वीस रुपये घेतले तर. म्हटलं असं कसं, नाही म्हणे द्यावंच लागते म्हणे, असं जमत नसतं म्हणे राव. म्हटलं चला बघू पुढच्या पुढं. मग काय आपल्याला घड्याळाचं वॉच तुटलं होतं ते अडकवण्याचं, ते पण घड्याळ पण रिपेअर करायची ते. म्हटलं चला एक चाललो आहे सिटीमध्ये तर सगळे कामं होऊन जातील. आणि आमचा चिराग दादा, चिराग दादा घरात असल्यानंतर घरामध्ये इतका राडा असतो ना, विषय गंभीर असतो. काय तो जिकडं पहा तिकडं राडाच राडा करून ठेवतो घरामध्ये. लहान लेकरं तुम्हाला माहिती मित्रांनो, लहान लेकरांचं काम कसं असतं. मग म्हटलं चला आता पुढच्या ब्लॉगचं बघू म्हटलं, पुढं निघाणं निघा म्हटलं आपण रस्त्याला लागा म्हटलं. मग काय चिराग दादा मी मम्मी बसलो ॲक्टिव्हावर. म्हटलं यांना सोडून येतो म्हटलं मी पहिले. ते म्हणे सगळे सोबतच जाऊ म्हटलं चल. मग व्हिडिओ काढला. हे बा मित्रांनो आमच्या घराकडचे रस्ते एवढे डेंजरस रस्ते नाही, इकडं गाडी शिकलं म्हणजे माणूस कुठं पण गाडी चालू शकत. आता तरी झाले पण पहिले खूप डेंजर होते. मग काय प्रतीक्षा मी चिराग दादा आम्ही ट्रिपल सीट निघालो टी पॉईंटच्या दिशेनं. टी पॉईंटकडे जात असताना मग काय प्रतीक्षाने घेतला व्हिडिओ. मम्मीला म्हणे दोन बोटं दाखवा. मम्मीला काही माहीत नव्हतं पण तरी दाखवले मम्मीनं, ट्राय केला. मग त्यांना टी पॉईंटला सोडल्यानंतर आम्ही निघालो सिटीमध्ये जाण्यात. हे जे राईट साईडला आहे ना मित्रांनो, हे Sambhajinagar चं हर्सुल जेल, म्हणजे इथं सेंट्रल जेल कैद्याला ठेवण्यात येतं. एक टाईम होतं ह्या गार्डनचं पण इतकं महत्त्व होतं ना, आम्ही लहान लहान होतो आणि चिरागदादासारखे, तर आम्ही रोज नेहमी ह्या गार्डनमध्ये फिरायला यायचो. सरोवर सरोवर सलीम अली सरोवर. काय जसे माणसं दिवस बदलते तसे दिवस बदलून गेले त्या गार्डनचे. पहिले खूप होतं, आता काही राहिलं नाही त्या गार्डनमध्ये. मग बावन्न दरवाजा शहर म्हटलं तुम्ही तुम्हाला, तर आमच्या घराकडून जात असताना पहिला गेट हा लागतो. मग काय, चला कलेक्टर ऑफिस वगैरे पास करू म्हटलं, दुसऱ्या गेटजवळ आलो आम्ही. याला म्हणतात दिल्ली गेट. एकच नंबर आहे मस्त की Sambhajinagar मध्ये खूप सारे गेट आहे असे पाहण्यासारखे, पानचिक्की वगैरे खूप आहे, मस्त आहे एकदम बरं का मित्रांनो. मग आलो होतो आपण वंदे भारत सभागृहाजवळ. हे इथं सभागृह आहे, जे मोठे मोठे अधिकारी वगैरे नेते वगैरे त्यांची इथं मीटिंग वगैरे होत असतील. आपले तर होत नाही, मोठे अधिकारी राजकीय लोकांचे मीटिंग वगैरे होतात. मग म्हटलं चला असं सिटी आपली तुम्हाला कळाली पाहिजे, आमची Sambhajinagar सिटी कशी आहे, चांगलं मस्त दाखवा म्हटलं तुम्हाला. हा लागला तीन नंबरचे गेट. ह्या मी सिटीमध्ये जात असताना ह्या गेटनंच जात असतो. मस्तपैकी भारी आणि शॉर्टकट रस्ता पडतो, मस्त ब्युटिफुल वातावरण इकडं पण. बघा मित्रांनो, त्या टायमाचे इंजिनियर पण काय होते, आताचे इंजिनियर पूर्ण पाहून करते. त्या टायमाचे इंजिनियरला सांगायची गरज नव्हती कसं करायचं काय करायचं. बघा मित्रांनो, हे सिटी चौक पोलीस चौकी, मेन पोलीस चौकी बरं का, ही Sambhajinagar सिटीची मेन मध्यस्थी असलेली. तर बघा मित्रांनो कसं मोकार होतं त्या टायमाचं वातावरण, बरोबर आहे का नाही. बघा मित्रांनो, हे आहे इथून चालू झाले मार्केट. मार्केट हे Sambhajinagar चं सिटी मोठी. हे राईट साईडला जे दिसते ना मित्रांनो, हे उत्तम मिठाई भांडार. इथं चोवीस बारा महिने गर्दीच असते, इथं गर्दीची कमी नाही. मग म्हटलं प्रतीक्षाला म्हटलं चला आता बाईकवर फिरल्यापेक्षा आपण कुठेतरी बाईक पार्क करू, पैपी फिरू. मग फायनल केली मी बाईक पार्क आणि प्रतीक्षाला म्हटलं चला आपण पैपी फिरू. बाईक पार्क केल्यानंतर प्रतीक्षा घुसली लेडीज सेक्शनला, कारण की आम्हाला उद्या सवासने जेवू घालायचे होत्या, तर लहान लहान चिमुकल्या आपल्या घरी जेवणासाठी येणार होत्या. मग त्यांना आपण काहीतरी गिफ्ट द्यावं म्हटलं, तर मग प्रतीक्षांना त्यांच्यासाठी डो डोक्याला लावण्यासाठी हेअरबँड घेतले. हेअरबँड घेतल्यानंतर म्हटलं चला गाडीकडे जाऊ. आपल्याला काही जास्त शॉपिंग करायची नव्हती, कारण की आपल्याला दुसऱ्या एका ठिकाणी प्रतीक्षाला घेऊन जायचं होतं, ते आपण तिला काही सांगितलं नव्हतं. मग काय गाडीकडे जात असताना म्हटलं या बा मित्रांनो, इथं बॅग वगैरे सगळं सगळं होलसेल मार्केटमध्ये भेटतं बरं का मित्रांनो सिटीमध्ये. यात याचं नाव आहे पैठण गेट. पैठ आम्ही गाडीच्या पार्किंगकडे जात असताना रिक्षावाल्यानं टू व्हीलरवाल्याला उडवलं होतं. कसं आहे मित्रांनो, गाडी सावकाश चालवायचा, गाही कर वगैरे करा जाऊ नका. मग काय म्हटलं मित्रांनो, या साईडला कपड्याचं मार्केट वगैरे पण दाखवून देऊ म्हटलं. इथं जेंट्स असो, लेडीज असो किंवा छोटे मुलं असो, इथं सर्व प्रकारचे कपडे भेटतात बरं का मित्रांनो पैठण गेटला. मग काय पार्किंगमध्ये जा म्हटलं, पार्किंगमधून गाडी काढली, निघालो आम्ही आमच्या हिडन प्लेसला जाण्यासाठी. पण हिडन प्लेसला जायच्या पहिले म्हटलं चला उत्तम भंडाराला आलो आपण, सिटीमध्ये आलो, इथं नाश्ता केला नाही म्हणजे विषय गंभीर झाला, पण नाश्ता करायचा नव्हता, बघू काहीतरी खाऊ म्हटलं. मग काय इथं मस्त गाडी पार्क बिर्क केली मित्रांनो मी आणि चाललो होतो उत्तम मिठाई भंडारामध्ये. मॅडम तर काय व्हिडिओ घेत होते, मॅडम खूप सपोर्ट करते आपल्याला, आमच्या मिसेस व्हिडिओ ब्लॉगिंग करण्यासाठी, करा म्हणे तुम्ही, माझा सपोर्ट आहे तुम्हाला. म्हटलं ओके मॅडम. मग काय ह्या गोष्टीवर त्यांना म्हटलं तुम्हाला काय खायचं बिंदास मागा, आजचं बिल मी पे करणार. मॅडम म्हणे तुम्ही नका पे करू, मी करते म्हणे. म्हटलं ओके मित्रांनो. हे बा मित्रांनो, कंटिन्यू गर्दी राहते बरं का इथं कंटिन्युअसली. मग काय मॅडमनं मागवली होती रसमलाई, रसमलाई खायची म्हणे, रसमलाई मागवली त्यांनी. आपण मागवलं होतं मावा केक. मला मावा केक वाटलं दुसरं काही इन केक सारखं आयटम, पण ते फ्लॉप झाला. मी बघितलं, विचार केला काही दुसरंच काय आलं. मग काय दोन नव- नवरा बायकोनं आम्ही मस्तपैकी ते एन्जॉय केलं. काही असं म्हटलं खाऊन घ्यायचं, खाने से मतलब अपने को क्या आम से मतलब, बरोबर आहे नाही? तर मस्त प्रेमानं आम्ही दोघांना खाल्लं. खूप दिवसानंतर मी प्रतीक्षासोबत बाहेर फिरायला आलो होतो. बघा मित्रांनो, प्रेम, लव्ह मॅरेज आमचं, खूप मस्ती, एन्जॉय, मस्ती सगळं. मग काय तिथून निघलो, मॅडमला म्हटलं बिल वगैरे पे करा म्हटलं, मी गाडी काढतो म्हटलं. मग काय मॅडमला बिल पे करायला लावलं, आपण निघालो गाडीच्या दिशेनं. गाडीकडे जात असताना हे बा मित्रांनो, हे पैठण गेटला पडतं बरं का मित्रांनो. एकदम भारी उत्तम मिठाई भांडारची इथली मिठाई खाल्ली म्हणजे विषय गंभीर झाला. मस्त क्वालिटी बाज भेटते बरं का, खूप जुनी. मग काय मित्रांनो, मॅडम आल्या, मॅडमला म्हटलं ओके झालं का? मॅडम म्हणे डन. स्माईल ही रसमलाईची स्माईल. मग काय तिथून निघालो आम्ही आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला जाण्यासाठी. मित्रांनो बघा ट्रॅफिक, ट्रॅफिक म्हटले की आपल्याला जमतच नाही मित्रांनो. ट्रॅफिक आपली डोक्यात जात चालले जाते मग डायरेक्ट. बघा मित्रांनो, हे आमची सिटी किती गर्दा, तरी आपण सकाळच्या टायमिंगला होतो म्हणून एवढं काही नाही. आणि ट्रॅफिकमध्ये मला गाडी टू व्हीलर चालवायची म्हटलं की मला खूप जोर येतं. बस सांगा तुम्ही कुठं सांगा, किती ट्रॅफिकमध्ये असलं काही वाटत नाही, पण टू व्हीलरवरती फिरायचं म्हटलं की मला माझी पाठ वगैरे लय दुखणं चालून जाते. टू व्हीलरवर फिरायचं खूप जीवावर आहे मित्रांनो मला. मग बघा मित्रांनो, आपली Sambhajinagar सिटी अशी खतरनाक आहे ना मित्रांनो. अरे वा वा वा, हे फिरण्यासाठी तुम्ही कोणी जर बाहेरचे असेल ना तर Sambhajinagar ला मी कधीही सजेस्ट करेन, Sambhajinagar ला या, फिरा. इथलं काही अडी अडचण आली तर मला कधीही कॉल करा, मी तुम्हाला इथले सर्व काही गोष्टी अरेंज करून देईन. जसं हॉटेल असो, Traveling साठी असो किंवा राहण्याची सोय असो किंवा इथले जे काही स्पॉट फिरायचे तुम्हाला ते सर्व दाखवणार. मग काय आम्ही चला म्हटलं आता सिटी बिटी फिरलो म्हटलं, आता चला आपण जाऊ आज बीबी का मकबरा बघण्यासाठी, जी आहे प्रेमाची निशाणी, छोटं Minitaaj असं म्हटलं जातं त्याला. मग काय आम्ही कलेक्टर ऑफिसजवळ आलो. हे Sambhajinagar चं कलेक्टर ऑफिस आहे मित्रांनो. इथून म्हटलं आपल्याला पुन्हा दिल्ली गेटकडूनच जावं लागणार आहे, कारण की आम्ही तिकडून शॉर्टकट मारला आणि लॉंग कट दाखवायचं होतं, कारण पूर्ण सिटी दाखवायची होती मित्रांनो तुम्हाला. इथं आल्यानंतर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं म्युझियम मित्रांनो, याच्या बॅक साईडला गव्हर्नमेंट कॉलेज I T आयचं. मग काय म्हटलं चला दिल्ली गेट दाखवलं पुन्हा. हे बाई दिल्ली गेट हे तर आपण बघितलंच पहिले व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो पुन्हा दाखवून देऊ म्हटलं. मग इथून निघाल्यानंतर आपल्याला पुन्हा पाचवा गेट लागणार आहे मित्रांनो, जे आपल्याला बीबी का मकबऱ्याकडे जाताना लागत असतं. खरंच Sambhajinagar मध्ये बावन्न दरवाजा शहर असं म्हटलं जातं बरं का मित्रांनो. त्या टायमाला कारागीर बघा मित्रांनो, फेस टू फेस कारागीर होते, डोकं सांगायची गरज नव्हती त्या टायमा काळात लोकाला. बघा काय विचित्र बांधकाम आहे मित्रांनो, अजून इतके वर्ष झाले असून कित्येक तरी वर्ष झाले, कित्येक तरी पिढ्या पार पडल्या, पण ते अजून जशाला तसं आहे. बघा मित्रांनो हे पण मस्त आहे. याच्या पलीकडच्या साईडला जर गेलं तर मराठवाडा विद्यापीठ आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असं म्हणतात, बांबू युनिव्हर्सिटी ते आहे. मग म्हटलं चला सुसाटमध्ये जाऊ म्हटलं, पटकन जाऊ पटकन येऊ, बीबी का मकबरा बघून घेऊ मित्रांनो. बघा खूप ट्रॅफिक असते Sambhajinagar मध्ये, ट्रॅफिक पण तेवढी, बघायला पण तेवढं आणि जास्त पोल्युशन पण नाही. सगळ्यात भारी माझा Sambhajinagar सोडून कुठंच राहावं वाटत नाही, पण तरी आपलं ड्रीम आहे मुंबईमध्ये घर यायचं बरं का मित्रांनो. मग काय इथं आलो बघा मित्रांनो, इथं पिकनिकसाठी खूप भारी स्पॉट आहे. कधीही कोणी आलं तर पिकनिकला येतं. मग म्हटलं चला गाडी पार्किंगमधलो आणि जाऊ म्हटलं. गाडी पार्किंगमध्ये पार्क केली. प्रतीक्षाला म्हटलं चाल तुला पटकन बीबी का मकबरा दाखवून आणतो, कारण की आपण झाले लग्न चार वर्ष झाले पाहतो काही दाखवलं होतं आम्हाला. तिकडं लाईनीत कॅश नव्हती, उभं राहायचं जोर आलं. म्हटलं चला ऑनलाईन तिकीट फाडून घेऊ. ऑनलाईन तिकीट पण फाडते तर पर पर्सन वीस रुपये पडतं मित्रांनो. वीस रुपये काही जा जास्त मोठी गोष्ट नाही, पण त्या वीसच्या वरती तुम्हाला तिथं बघण्यासारखं आहे मित्रांनो. मग काय मॅडमला म्हटलं चला पटकन मॅडम. मॅडमनं बीबी का मकबरा पाहिला, मॅडमचा चेहरा असा खुलून गेला होता, कारण की लव्ह मॅरेजवाल्यालाच कळतं प्रेम म्हणजे काय असतं. अरेंज मॅरेजवाल्याला पण कळतं, पण लव्हमध्ये जरा जास्तच असतं. आणि शंभरमधून मोजकेच लव्ह मॅरेज सक्सेसफुल होत असतं, बरं हे सगळे म्हणते, पण टिकवणं आपल्यावर असतं माहिती आहे मित्रांनो. आपण आपल्या बायकोला कसं ट्रीट करतो त्याच्यावरती असतं सगळं. बघा मित्रांनो, जाऊ दे एक्स वाय झेड जे काय असलं ते. हे बघ आता आलो आपण मिनी ताजमहलला. ताजमहल बघून घ्या आपण कसं बघा आनंद. हा असं कुठं फिरायला गेल्यानंतर आमच्या मिसेस खूप खुश होऊन जातात. मग मॅडमला म्हटलं दोन नंबर, मॅडम म्हणे दोन नंबर ते यू असतं म्हणे. म्हटलं ओके you. मग काय मित्रांनो, कारागीर तेन खरंच ताजमहल सारखे की नाही सांगा तुम्ही. काय करायचं आहे, काय गरज पडली दिल्लीला जायची? दिल्लीला जाऊन आग्रा पाहण्यापेक्षा Sambhajinagar येऊन Minitaaj बघा मित्रांनो, सेमच आहे तिथं हेच आहे, इथं हेच आहे, पण क्वालिटी क्वालिटी असती, बरोबर आहे ते कळतंय मला तुमचं म्हणणं. मग मॅडमला म्हटलं चला तुमचं जाण्याचा व्हिडिओ घेतो म्हटलं. मॅडम मस्तपैकी निघाल्या, गाना गाना मस्तपैकी ये देखो स्माईल स्माईल. विषय गंभीर होता. खूप दिवसानंतर बाहेर आलो. मॅडम म्हणे तुमचा पण व्हिडिओ घेतो. आपण तर मस्त आनंदात होतो, कारण की खूप दिवस लग्नात चार वर्षानंतर मी आलो होतो तिला घेऊन कुठंतरी बाहेर फिरायला. असं तर फिरतच असतो, पण म्हटलं आज पण आलो होतो. मस्त शाहरुख खानची पोच दिली. ते म्हणे तुम्हाला जमलंच नाही. म्हटलं आपल्याला जमत काहीच नाही, आपल्याला जमते फक्त ड्रायव्हिंग. मग काय मस्त प्रेमाच्या गोष्टी गप्पा गोष्टी करत करत निघालो आम्ही ताजमहल बघण्यासाठी. याला म्हणतात बीबी का मकबरा. म्हणजे कोणीतरी बायकोसाठी बांधलं होतं. आपलं पण तेवढं प्रेम आहे, आपलं पण लव्ह मॅरेज आहे, पण आपण छोटंसं घर गिफ्ट करणार आहे मरेपर्यंत एकदा तरी बायकोला. मग काय मॅडम म्हणे चला मस्त एक रील बनवू म्हणे. म्हटलं ओके. बघा मित्रांनो, हे आपण सगळं लग्नानंतर शिकलो, आपल्याला कोणीच शिकवलं नाही पहिले. चला काय घेणं लग्नानंतर घेणं माणूस शिकतो माणूस. ते म्हणताना माणसाचं शिकण्याचं वय मरेपर्यंत असतं, बरोबर नाही मित्रांनो? मरेपर्यंत माणसानं काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. मग काय म्हणलं चला भुयार मार्गातून जाऊ म्हणलं आपण. बघा मित्रांनो, एक कमानी, काय ते डेकोरेशन, त्या टायमाची कथा काय असेल राव मला सांगताच येऊ शकत नाही. आपण नुसतं इमॅजिन जरी केलं तरी विषय गंभीर असतो. आता तुम्ही सर्व तर फिरले असते ना, पण कधी रायगडवर गेल्याच्यानंतर विचार केला का तुम्ही कसं आहे त्या टायमाला, कसा राज्याभिषेक होत असेल, तसं जिथं असेल, काय विषय गंभीर असेल त्या टायमाला बघायचं विचार ना. पैशाचं टेन्शन ना लोनचं टेन्शन ना कोणत्या गोष्टीचं टेन्शन, नुसतं खा प्या कामं करा हिंडा.
वातावरण आणि ताजं तवान. मग काय फॉरेनर पण आले होते ना बीबी का मकबरा पाहायला, त्यांना पण बीबीला मकबरा द्यायचा होता की म्हटलं ते देतील आपण देऊ. इथून हे बा असे मस्तपैकी भुयारी मार्ग होते, याच्या खाली घर आहे मित्रांनो बरं का. काहीतरी रस्ता पण आता बंद केले, पहिले चालू होतं पण आता बंद केलेले ते जाण्यासाठी बंद करून टाकलेले मित्रांनो. असे चोर रस्ते खूप आहे माहिती का मित्रांनो, मोठ्या मोठ्या गोदामी, मोठे मोठे खदानी खाली जिथं धान्य वगैरे स्टोअर करण्यासाठी, म्हणजे ते लॉकर टाईप मग आपण जे गोदरेजचं लॉकर वापरतो का तसं काही नव्हतं ते पहिल्या काळामध्ये. असे साधे सिंपल हे पण तेच एक्सप्लोअर करत होते माहिती का, सगळे फिरून आले. पण आपल्याकडे तेवढा टाईम नव्हता, आपण शॉर्टकटमध्ये हे करणार होतो. तिकडं हनुमान टेकडी, गोबाबा टेकडी, असं डोंगरावर टेकड्या मोठ्या मोठ्या. मग काय मित्रांनो म्हटलं चला तुम्हाला तर व्हिडिओ बघून तर आवडणार तर आहेच, मला शंभर टक्के गॅरंटी आहे. अरे बायकोची निशाणी सगळ्याला आवडती. त्यानं बांधलेलं होतं का पैशावाला राजकुमार होता काय त्याचं आताचं नाही हो. आता पैसा म्हणजे लाख रुपये कमवायचे म्हटलं तर वर्ष निघून जातं आपल्यासारखं मिडल क्लास लोकांचं, बरोबर नाही मित्रांनो. काम करण्यातच जिंदगी जाणार, पैसेवाले पैसेच कमवत राहणार आहे, गरीब माणूस काम करतच मरणार आहे, बरोबर नाही मित्रांनो. मग मी ऐकलं म्हटलं चाल म्हटलं आपण काहीतरी इच्छा मागून येऊ. इथं बीबी का मकबऱ्यामध्ये एक समाधी आहे, त्या समाधीच्या वरती जर माणसानं काही इच्छा मागितली तर ती पूर्ण होती असे म्हणतात बरं का. मी आता लोक मागितली नाही, म्हटलं चला बघून येऊ म्हटलं. आपण तर बघ फिरलेलो तर मी तसं बीबी का मकबरा भरपूर वेळेस आहे, पण मिसेससोबत माझ्या पहिल्यांदा चालू होतो. बघा मित्रांनो, कार्य मला बघूनच एवढं आश्चर्य होतं की त्या टायमाला कोणतं इंजिनियरचं प्लॅन नव्हतं, काही नाही, साधे साधे कारागीर, पण बांधण्याची कला पण एवढी खतरनाक होती. या बाई इथं भुयार रस्ता, तिकडं भुयार रस्ता, अशा कित्येक तरी भुयारी रस्ते आहे या गावात. या महलमध्ये एवढ्या भुयार रस्ता नाही. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, जिथं काही मागितलं तसं पूर्ण होतं ते हे बरं का मित्रांनो. ह्या समाधीवर जर तुम्ही काही मागितलं तर ती इच्छा पूर्ण होते असं म्हणतात बरं का. मी काही मागितली नाही, पण आता मागितली, ते जर सक्सेसफुल झाले तर खरंच मी मान्य करेन. पुन्हा एक ब्लॉग बनवून तुम्हाला सांगेन मित्रांनो की मी हे मागितलं होतं आणि इथं सक्सेस झालं, कारण की मन्नत ही कोणाला सांगत नसतं बरं का, बरं का मित्रांनो. मग बघा पुरं मार्बलचं काय क्वालिटी होती मित्रांनो. बघा ते एक ना एक काम असं ॲक्युरेट, आताचे इंजिनियर लोकंसुद्धा करू शकत नाही एवढं ॲक्युरेटमध्ये काम होतं. पुरं हार्ट डिझाईन, हँडमेड, ना कोणत्या गोष्टीचं प्रो हे ना काही. आत पहिले पुरं पांढरं शुभ्र, आता आता पोल्युशनमुळं थोडं हे होतं आहे, इथं मेंटेन करत नाही कोणी आग्र्यासारखं, नाही तर इथं पण खूप टुरिस्ट प्लेस भारी होता हा पण. बघा मित्रांनो, इथून राखणदार ठेवायचे पहिल्याचे शिपाई. बघा किती ॲक्युरेट, किती चढत कसे असन, उतरत कसे असन, बाप डोकं काम करत नाही हे पाहिल्याच्या नंतर. बघा तिथं अशा प्रत्येक ठिकाणी अशा कमानी बनवलेल्या होत्या की जिथून आपले शत्रू कुठे काय ते बघण्यासाठी नियंत्रण राहत होतं. मग काय म्हटलं बघून तर भारी वाटलं, तर मग मॅडमला म्हटलं चला तुम्ही खुश झाले असते एवढं बघूनच, कारण की आम्हाला पायी चालायचं खूप जीवावर आहे दोघाला पण. म्हटलं चला खुश झाले असं ना, आता चला म्हटलं आपण निघू घराच्या दिशेनं. भरपूर टाईम झाला तर खूप काळच आपण सारं सकाळचं बाहेर निघलेलो होतो फिरायला, आता भूक पण लागली होती, म्हटलं चला काहीतरी घरी जाऊन मस्त जेवण खाऊन करू म्हणलं. बघा जाताना पण सनसेट ह्या टायमाला संध्याकाळी जर आलं तर खूप भारी प्लेस आहे बरं का मित्रांनो बघण्यासाठी हा. इथं आल्याच्यानंतर दौलताबाद, खुलताबाद, वेरूळ, म्हैसमाळ, पुन्हा पानचक्की असे खूप सारे पॉईंट मित्रांनो बघण्यासाठी. मग काय म्हणलं चला मा जात असताना असं छोटंसं मार्केट इथं चाट भंडार वगैरे, म्हणजे जे कपल वगैरे असतात ते इथं फिरायला येत असतात ना मित्रांनो, तर असे चाट भंडार वगैरे खाता. मग आलो होतो मी पार्किंगमध्ये. मॅडमला म्हटलं तुम्ही थांबा व्हिडिओ काढा म्हटलं आपला, मी काढतो म्हटलं गाडी. मग आपण गेलो गाडीकडं, म्हटलं चला गाडी बिडी काढू म्हटलं, निघू घराच्या दिशेनं. कारण की आमचे चिराग दादा आज सोबत नव्हते ना, चिराग दादा गेले होते आत्याच्या घरी, तो रडत असेल म्हणून आम्ही पटापट आवरतं घेतलं. म्हटलं आज पहिलाच ब्लॉग आहे तरी चांगला होईल मला अशी अपेक्षा आहे. जर काही चुकलं उकलं असेल मित्रांनो तर मला नक्की सजेस्ट करायचा, कारण की आपण आहे नवीन, काही बोलण्यामध्ये चुकलं तर मला न- लहान भावासारखं नक्की सांगा मित्रांनो की तुमचं हे चुकते. पुन्हा आपण ह्या दरवाजापाशी आलो पाचव्या न पाचव्या नंबरच्या. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुरे बावनचे बावन्न दरवाजे दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. इथून पुढचे ब्लॉग पण चांगले राहतील याची मी नेहमी अपेक्षा करेन, तुम्हाला चांगले ब्लॉग देईन मित्रांनो. आजचा जर व्हिडिओ असं आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक शेअर कमेंट करा मित्रांनो. जय हिंद, जय.